जय भीम. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय कष्टाने आणि दूरदृष्टीने लिहिलेले संविधान, राष्ट्राने स्वीकारलेले संविधान हे बदलण्याचं षडयंत्र काँग्रेसने सुरू केलं आणि दोन हजार चौदा नंतर भाजपाच्या सरकारने याचा वेग वाढवलेला आहे. वंचित बहुजन आघाडी कायम ही भूमिका घेऊन चालत आहे की संविधानावर घाला होत घाला घातला जात आहे, संविधानावर संकट आलेलं आहे आणि संविधान बदलण्यासाठीचे जे षडयंत्र आणि प्रयत्न आहेत ते वंचित बहुजन आघाडी त्याचा निकालाचा लढा देईल, त्याला परतून लावण्यासाठी संभाव्य ते सर्व प्रयत्न करेल आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या भूमिकेवर ठाम आहे. परंतु दुर्दैवाने आज आपल्याला दिसते आहे की याच्यामध्ये पुढचं पाऊल महाराष्ट्र शासनाने उचललेलं आहे. संविधानाच्या ज्या मूळ तरतुदी आहेत, ज्या मूलभूत अधिकार आपल्याला दिलेले आहेत, चौदा, एकोणीस आणि एकवीस मध्ये समता, स्वातंत्र्यता आणि जीवन जगण्याचा अधिकार, त्या अधिकारांवरच घाला घालण्याचं एक पाऊल महाराष्ट्र शासनाने नुकतंच टाकलेलं आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक कायदा हा जो एक नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने आणलेला आहे, त्याची अधिसूचना नुकतीच महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केली आणि नागरिकांकडून काही हरकती मागवलेल्या आहेत. तीस मार्चपर्यंत आपल्याला या हरकतींवर आपले म्हणणे मांडायचे आहे. लोकशाहीमध्ये मतभेद, विचारांमध्ये भिन्नता असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्याशिवाय लोकशाही ही सुदृढ होत नाही आणि म्हणून लोकशाहीमध्ये सरकार जेव्हा चुकत आहे, सरकारचे निर्णय चुकत आहेत, कोणाच्या अधिकारांवर, त्यांच्या हक्कांवर जर काही बंधनं येत आहेत किंवा ते नष्ट होत आहेत, तेव्हा समाजातल्या विविध संघटना, आदिवासीच्या असतील, दलितांच्या असतील, अल्पसंख्याकांच्या असतील किंवा जे शोषित पीडित भटके आहेत, विमुक्त आहेत, या सर्वांच्या संघटना किंवा नागरिक रस्त्यावर उतरून आपल्या अधिकारांसाठी, आपल्या हक्कांसाठी आंदोलन उभं करतात. तर त्या आंदोलनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहून आपल्या व्यवस्थेमध्ये आवश्यक ते बदल करून त्यांना न्याय देण्याची भूमिका ही कल्याणकारी राज्याची असावी असं डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला सांगून ठेवलं आहे. परंतु आत्ता शासनाने जो कायदा आणला आहे त्या अंतर्गत या कायद्याच्या अक्षरशः ठिकारा उडालेला आपल्याला दिसत आहेत की या कायद्याअंतर्गत हा जो नवीन कायदा आणू आणू पाहत आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, याच्या सेक्शन दोन, पाच आणि आठ अंतर्गत आता यापुढे तुम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन कराल, सरकारच्या विरोधात लेखणी चालवाल, सरकारच्या उणीवा स्पष्ट कराल, सरकारच्या धोरणांवर टीका कराल, त्यासाठी रस्त्यावर उतराल, आपल्या हक्कांसाठी भांडण कराल, आंदोलन कराल, या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्या बेकायदेशीर ठरवून तुम्हाला अर्बन नक्सल म्हणून ठरवून सरकार तुमच्या विरुद्ध कठोर कारवाई करेल.
काय कारवाई करू शकते? तर सरकार तुम्हाला न सांगता तुमच्या विरुद्ध काय आरोप आहे याची सुद्धा कल्पना न देता तुम्हाला अटक करू शकेल, तुम्हाला त्याच्यामध्ये बेल सुद्धा नाकारला जाईल आणि किमान दोन ते सात वर्षाची तुरुंगवास आणि जवळजवळ दोन ते तीन लाखाचा दंड देखील तुम्हाला यात होऊ शकतो. म्हणजे या यानंतर या सरकारच्या विरोधात काही बोलायचंच नाहीये, आपल्या हक्कांसाठी भांडायचं नाहीये, आपल्या विचारांच्या संघटनेला वाढवायचं नाहीये. जो जो सरकारच्या विरोधात बोलेल त्याच्या विरुद्ध सरकार आता कठोर कारवाई करणार आहे. दुसऱ्या अंगाने एक पोलीस राज सरकार आणू इच्छित आहे आणि याचा तीव्र निषेध करण्यासाठी, याला विरोध करण्यासाठी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी निर्देशित केल्यानुसार वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने याच्यात उतरणार आहे. राजकीय पक्ष म्हणून आम्ही जसे उतरणार आहोत तसं याच्यामध्ये आमचा जो अजेंडा आहे हा राजकीय नाही आहे, तर समाजातल्या विविध संघटना, एन जी ओज, अनेक समूहांच्या संघटना, विशेषतः अल्पसंख्याक समाजाच्या संघटना, भटके विमुक्तांच्या संघटना आणि सभ्य समाजातले सर्व विवेकवादी विवेकी नागरिकांच्या संघटना या सर्वांना सोबत घेऊन वंचित बहुजन आघाडी या नवीन विधेयकाला पूर्ण ताकदीने आणि तीव्रतेने विरोध करणार आहे. त्यासाठी आम्ही आमचं म्हणणं देखील लवकरच शासनासमोर मांडणार आहे. परंतु मी या व्हिडिओच्या मार्फत आपल्या सर्वांना विनम्र आव्हान करतो की आपले राजकीय मतभेद विसरून सर्व संविधानवादी संघटना आणि राजकीय पक्षांनी वंचित बहुजन आघाडीसोबत यावं आणि सरकारच्या या नवीन अतिशय खतरनाक म्हणजे यू ए पी ए पेक्षाही असा खतरनाक कायदा जो सरकार आणून पाहत आहे या कायद्याच्या विरोधात एक वज्रमूठ उभारून या विधेयकाचा विरोध करावा. यासाठी वंचित बहुजन आघाडी लवकरच समाजातल्या सर्व घटकांशी संवाद सुद्धा सुरू करणार आहे आणि सर्व संघटनांना, सर्व विवेकी लोकांना, सर्व गैरराजकीय संघटनांना सोबत घेऊन आम्ही या विधेयकाचा विरोध करू. आपण देखील सर्व सोबत या असं मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.